समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेविका, नगरपालिका भुसावळ, माननीय सौ पूजा राजू सूर्यवंशी व समस्त सूर्यवंशी परिवार, भुसावळ.
मतदानाची टक्केवारी वाढली, त्याच्यामध्ये तुमचा फार मोठा सहभाग आहे. पत्रकार दिनानिमित्त उपस्थित सर्व पत्रकार बांधव भगिनी आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, तुम्हाला ह्या पत्रकार दिनाच्या शुभेच्छा. मला आमंत्रित केलं याबद्दल तुमचे आभार मानतो. गेल्या 2 वर्षापासून मी इथे कार्यरत आहे आणि वेळोवेळी मला तुमचं चांगलं सहकार्य मिळालं आहे. अतिशय पॉझिटिव्हली तुम्ही प्रशासनाला सहकार्य केलं. उत्कृष्ट पद्धतीने ह्या दोन्ही ज्या निवडणुका झाल्या त्याचं वार्तांकन तुम्ही फार छान पद्धतीने केलं. आमचा एक मूळ हेतू होता की अवेअरनेस स्वीपच्या माध्यमातून जे काही नवीन मुलं मुली रजिस्टर होतील नवीन मतदार म्हणून, त्यांनी 100% मतदान करावं. या माझ्या आणि सरकारच्या आव्हानाला तुम्ही चांगले प्रतिसाद दिला, प्रसिद्धी दिली. त्यामुळे काही अंशी का होईना, खारीचा वाटा म्हणून काही अंशी ते मतदानाची टक्केवारी वाढली, त्याच्यामध्ये तुमचा फार मोठा सहभाग आहे. आणि शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या प्रभावीपणे त्याची अंमलबजावणी करत असताना त्या लोकांपर्यंत जाणं सुद्धा महत्त्वाचं आहे. आता प्रशासन तर आहे तुमच्या समोर, पण आता शासनातले अतिशय महत्त्वाचे घटक सुद्धा आपल्या समोर आहेत आणि तुम्ही पत्रकार आहात. खरं म्हणजे हे तिन्ही जर एकत्र आले चांगल्या हेतूने तर फार मोठी लोकचळवळ उभी राहते, समाजाला दिशा मिळते, समाज आधुनिकतेकडे वाटचाल करू लागतो. तर मला अपेक्षा आहे, मी फारसं लांबवत नाही भाषण, आणि तुम्हालाही आता असं झालं असेल की अजून काय काय कोण कोण उद्बोधन पण काय काय बोलणार आहे, काय काय ऐकावं लागणार आपल्याला. तसं मी काही फारसा वेळ नाही घेत तुमचा सर्वांचा, प्रत्येकाला काम आहे. आता सर्वांना उत्सुकता असेल, आपले माननीय मंत्री महोदय त्यांचा पत्रकार दिनाचा हा बहुतेक पहिलाच कार्यक्रम असावा आणि त्यांना ऐकण्याची मलाही उत्सुकता आहे. मी फारसं काही तुमचा वेळ न घेता थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुप्रसिद्ध व्यावसायिक माननीय श्री सारंगधर पाटील व समस्त पाटील परिवार, भुसावळ.
समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समाजसेवक माननीय श्री सुधीर जंजाळे व समस्त जंजाळे परिवार, भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री अनिरुद्ध कुलकर्णी, संचालक, अश्वमेध ऑटोमोबाईल्स, भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगरसेवक ॲडव्होकेट कैलास लोखंडे व समस्त लोखंडे परिवार, भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री राष्ट्रीय राजपूत करणी सेना महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष माननीय श्री दामोदर राजपूत व समस्त राजपूत परिवार, भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समाजसेवक माननीय श्री संदेश सुरवाडे व समस्त सुरवाडे परिवार, भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुप्रसिद्ध उद्योजक माननीय श्री मनोज बियाणी व समस्त बियाणी परिवार, भुसावळ. समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री सतीश सपकाळे व समस्त सपकाळे परिवार, भुसावळ.
हाय त्याच वंडरफुल बनलाय आज तो पॉवरफुल, सक्सेसफुल ठरलाय, सक्सेसफुल ठरलाय.
अरे मास्टर माइंड हाय हा दादा, मास्टर माइंड हाय, मास्टर माइंड हाय हा दादा, मास्टर माइंड हाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.